तर आज आपण फुलांचा ब्लॉग बनवू.
बघा, जांभळाच्या झाडाची पाने किती गोड दिसते, लाल हिरवे, किती छान.
तर चला करूया.
आणि बघा हे झेंडू, हे झेंडू छोटेच आहेत. ही वेगळ्या झेंडूची प्रजाती आहे. किती सुंदर दिसतं रान सकाळी सकाळी. हे बघा, हे आपण दुकानात घेतो ना तसलं.
बघा हे तुरीच्या झाडाचं फूल. आणि हे आहे गिलक्याचं फूल. सकाळी सकाळी सूर्य किती सुंदर दिसतोय. ये शेवग्याचं फूल आहे बरं का.
शिवून लावलं ते. झाड आहे काय म्हणजे सदाफुली.
बघा हे सदाफुली किती सुंदर आहेत ना. हे आहे गणपती बाप्पांचं आवडतं फूल जास्वंद. ही रानातली गवतात उगलेली फुले. बघा मोटरमुळे मोटरचं पाणी खाली पडतंय म्हणून हे फुलं कशी थरथरताय. चांदणीच्या फुलांचा गुच्छा किती सुंदर आहे हा. इथं किती प्रकाराची फुले आहेत, बाप रे किती सुंदर आहेत. आणि हे हे बघा गवतावरची फुले, याच्याने गजरा अगदी बनवतात. हा जास्वंद आपण बघितलाच, किती छान दिसतोय. हे फुलांच्या कळ्या बघा किती छान दिसतायत ना. गुलाबाचं फुल बघा, हे माझं आवडतं फुल आहे, किती सुंदर आहे. याचे छोट्या छोट्या कळ्या किती छान दिसतात बरं. हे बघा जाई जुईचं फुल, याला जाई का जुई म्हणतात मला हे माहीत नाही, याला जाई म्हणतात की जुई म्हणतात.
हे रुईचं फुल बघा. आपल्याला इथं किती गवतावरची फुले दिसतायत वेगळ्या वेगळ्या प्रकाराची. किती छान दिसतायत. आणि हे वा, सकाळ किती छान दिसते. आणि हे मी गुलाबाची फुलं तोडते, म्हणजे जे वाळलेली आहेत ना ती त्याच्या जागेवर दुसरे येतील ना मग, म्हणून. कापता तर नीट येत नाहीये कैचीने ह्या, पण कापायचा प्रयत्न करतेय मी. आता याच्यावर छान फुलं उगतील. ह्या प्रकारे याला कापावं लागतं. या असले फुलांचे जे असतात ना ते कापावून घ्यावं लागतात. हे गुलाबी गुलाब बघा, सुंदर आहे ना.
ही बघा गुलाबाची कळी. या झाडावर किती सारी फुलं आहेत, कळ्या आहेत. आपण आता जे फुलं कापले ना वाळलेले, त्यांच्यामुळे या झाडावर अजून फुलं येतील बरं का.
हे फुलं किती सुंदर सुंदर आहेत.
किती सुंदर सुंदर फुलं आहेत. आणि हे मला गुलाबाचे फूल खूप आवडतात.
वेगळ्या वेगळ्या प्रकाराची सुंदर सुंदर फुले बघायला मज्जा वाटते.
यांचा वास पण खूप छान येतो.
इतकी सुंदर फुलं आहेत आमच्या मळ्यात.
किती सुंदर पण आहेत ये. सुगंध किती भारी येतो आणि यांचा. बापरे, किती सारी फुलं आहेत याच्यावरती आणि कळ्या पण. ही कळी बघा किती सुंदर आहे ना. किती सारी फुलं आहेत.